सिरोंचा आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातो. सिरोंचा तालुका अनेक अडीअडचणींचं माहेर बनले. आरोग्य, शिक्षण, नेटवर्क सेवा, अनेक गावांचे मार्ग बंद, राष्ट्रीय महामार्ग चिखलमय, महावितरण कंपनीची विद्युत सेवा अशी अवस्था सिरोंचा तालुक्याची. सिरोंचा तालुक्यातील 122 गावांना 66 केव्ही विद्युत पुरवठा आलापल्ली येथून पुरविला जातो. सिरोंचा ते आलापल्ली हे अंतर 100 किलोमीटर असून घनदाट जंगलानं व्यापलं आहे. 12 महिन्यात विद्युत पुरवठा केव्हाही खंडित पडतो आणि पुन्हा विद्युत पुरवठा सुरू होण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात. महावितरण कंपनीचे 66 केव्ही मेंटेनन्सचं काम करणारे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे सिरोंचा तहसील येथील लोकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागते. विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं याचा तोडगा काढण्यासाठी सिरोंचा नगरपंचायतचे उपाध्यक्ष बाबलू पाशा आणि पदाधिकारी, तालुका काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष यांच्या संगनमतानं 66 केव्ही सबस्टेशन समोर सिरोंचा राष्ट्रीय मार्गावर चक्काजाम करून प्रदर्शन करण्यात आले.
फालतू सर पण झोपले नाहीत, त्यांना घरवर आम्ही इथं बसतो साहेब. तुम्ही एक तास आरामाने काम करा. तुमच्याकडे स्टाफ नसेल, तुमच्याकडे यंत्रणा नसेल, आम्ही सांगा सर, आमच्या मुलाबाळांना घेऊन येऊ आम्ही जिमला. आमच्याकडे गाड्या पण आहे सर, काही टेन्शन नाही. मला वाटतं सर तुम्ही बढिया सर. कसा तर तुमच्या घरी सर करंट असेल, AC असेल, फॅन असेल सर. आमच्याकडे काही नाही सर. 4 वाजतापासून गरमीत नाही का सर. अधिकारी वर्ग असेल, तुमचे लाईट बिल जेव्हा वसूल करता ना साहेब, इतका प्रामाणिकपणे वसूल करता तुम्ही. करंट बिल नाही दिलं तर त्याचं तुम्ही लाईट बिल कट करता साहेब. हे कुठपर्यंत योग्य आहे साहेब?
प्रतिनिधी सुरेश तिपट्टीवार, NTV news Marathi, Sironcha, Gadchiroli.